मी भजन लिहिलं आहे रखुमाईसाठी, तर ऐका. पंढरीची वारी चाले पायी पायी. पंढरीची वारी चाले पायी पायी, पंढरीची वारी चाले पायी पायी, माझी रखुमाई ग माझी रखुमाई, माझी रखुमाई ग माझी रखुमाई. दमल्या भागल्याची सेवा करी, दमल्या भागल्याची सेवा करी, तान भूक भागविते ठाई ठाई, तान भूक भागविते ठाई ठाई, माझी रखुमाई ग माझी रखुमाई, माझी रखुमाई ग माझी रखुमाई. पंढरीची वारी चाले पायी पायी, पंढरीची वारी चाले पायी पायी, माझी रखुमाई ग माझी रखुमाई, माझी रखुमाई ग माझी रखुमाई. तुळस डोईवर नाम विठ्ठलाचे घेई, तुळस डोईवर नाम विठ्ठलाचे घेई, मंजुळाचा हार करी विठ्ठलाच्या पायी, मंजुळाचा हार करी विठ्ठलाच्या पायी, माझी रखुमाई ग माझी रखुमाई, माझी रखुमाई ग माझी रखुमाई. पंढरीची वारी चाले पायी पायी, पंढरीची वारी चाले पायी पायी, माझी रखुमाई ग माझी रखुमाई, माझी रखुमाई ग माझी रखुमाई. वाळवंटी येता चंद्रभागा ठाई, वाळवंटी येता चंद्रभागा ठाई, डोळे भरून सोहळा पाहते बाई, डोळे भरून सोहळा पाहते बाई, माझी रखुमाई ग माझी रखुमाई, माझी रखुमाई ग माझी रखुमाई. पंढरीची वारी चाले पायी पायी, पंढरीची वारी चाले पायी पायी, माझी रखुमाई ग माझी रखुमाई, माझी रखुमाई ग माझी रखुमाई, माझी रखुमाई ग माझे रखुमाई. माता रुक्मिणी की जय हो. पंढरीनाथ भगवान की जय हो. माझं भजन आवडल्यास कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.